नमस्कार मंडळी, Tejas Voice आपल्या सर्वांचं स्वागत. पहिला प्रश्न, कसे आहात आपण सर्व? काळजी घेताय ना? काळजी घ्या स्वतःची, कारण येणारा काळ भयानक आहे मानवजातीसाठी. आता मूळ विषयाला सुरुवात करूया. maharashtra त बघाल तर आपण काही ठराविक महापुरुषांचे गल्लीबोळ्यापासून ते अनेक ठिकाणी मोठाले पुतळे लावलेत, पण त्यामध्ये मूळ निवासी सवर्ण समाजातल्या महापुरुषांचे, मग ते महापुरुष असतील, अजिंक्य योद्धा असतील, वैज्ञानिक असतील जागतिक स्तरावरचे, ज्याच्यावर येणाऱ्या पृथ्वीवरची अनेक शतकं म्हणजे माणसांची अनेक पिढ्या, अनेक शतकं चालणार आहेत, ज्याला आपण क्वांटम फिजिक्स म्हणतो, यांचे स्टॅच्यूज किंवा पुतळे कधी उभारणार? म्हणजे अजिंक्य योद्धांबद्दल बोलायचं झालं तर त्यामध्ये वीर bajirao peshwe येतात, वीर सदाशिवराव भाऊ येतात, वीर चिमाजीराव पेशवे येतात व पेशव्यांमधले इतर यांचे पूर्ण आणि भव्य म्हणजे यांचे पूर्णाकृती आणि भव्य पुतळे maharashtra च्या गावागावात, शहरा शहरात कधी उभारले जाणार? मला असं वाटतं हा भेदभाव झाला, हा सवर्णांवरती आतंकवाद झाला आणि राजकारणी केवळ मतांसाठी मुली महिलांना लुटता यावं, त्याचप्रमाणे जमिनी खाता याव्यात, प्रत्येक कॉन्ट्रॅक्टमध्ये किंवा टेंडरमध्ये पैसे खाता यावे म्हणून काही ठराविक महापुरुषांचेच पुतळे उभारतायत का? दुर्भाग्यपूर्णाची गोष्ट आहे की मुंबई हायकोर्टातले सर्व न्यायाधीश हे गप्पच आहेत, अजूनही गप्प आहेत. म्हणजे ज्या गोष्टींमुळे खतपाणी मिळतंय की भेदभाव, एक तर गोष्ट आपण मानली पाहिजे की सवर्णांवर आतंकवादापेक्षा भयानक अन्याय अत्याचार झालेत आणि सवर्ण ही काही फालतू समाज नाही, तर maharashtra सह भारताची आनबान शान आणि अखंड मानवजातीचे रक्षण करते आहेत. मात्र त्यांच्याच महापुरुषांचे असतील, अजिंक्य योद्ध्यांचे असतील, वैज्ञानिकांचे असतील, यांचे पुतळेच बनवले जात नाहीयेत. कुठलंही सरकार असेल, काँग्रेस सरकार असेल, भाजपा सरकार असेल, मग त्यामध्ये वीर bajiprabhu deshpande देखील आले बरं.